Shivaji Kalel, Sai Siddhi clinic and Panchakarma centre, Ghatkopar, Mumbai. मी आज एका रिटायर्ड मिलिटरी आर्मी पर्सनला भेटवत आहे, ज्यांना गेली 1-1.5 वर्षापासून पॅरालिसिस झाला होता आणि पॅरालिसिस झाल्यानंतर माझ्याकडे त्यांनी साधारणतः 1-1.5 महिन्यापूर्वी ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, तुमचं नाव सांगा तिकडे बघून.
माझं नाव अनिल श्याम पवार.
बरं बरं. तुम्हाला किती दिवसापूर्वी पॅरालिसिसचा स्ट्रोक झाला होता?
एक वर्षापूर्वी.
1 वर्षापूर्वी. आता माझ्याकडे ज्यावेळेस आलास तुम्ही त्यावेळेस तुम्हाला काय काय त्रास होता?
माझा हात वरती व्हायचा नव्हता आणि माझी बोटं आखडून असे असायची.
बरं. हाताची त्यांची मुवमेंट होत नव्हती, हात स्टिफ झाला होता आणि हात वरती होत नव्हता. साहेब, तुम्ही मला जरा आता हाताची मुवमेंट दाखवा. Very good, very good, very good, very good. आणि हात वर करून दाखवा, पूर्ण पूर्ण वर करा. Very good, very good, very good. तर 1-1.5 वर्ष झाल्यानंतर पण आपण त्यांना 1.5 वर्ष झाला होता आणि त्यांची हाताची मुवमेंट होत नव्हती. ती हाताची मुवमेंट आता हात त्यांचा पूर्णतः वर जातोय. पहिला हात त्यांचा स्टिफ झाला होता, त्यांचा इथं मसलला पण टिअर आहे, पण त्यांची जिद्द, मिलिटरीची जिद्द असते, ती जिद्द चांगली आहे आणि जिद्द चांगली आहे त्यामुळे त्या जिद्दीच्या जोरावर त्यांचा ते सांगितलेलं सगळी ट्रीटमेंट फॉलो करतात आणि एक्झरसाईज वगैरे प्रॉपर पद्धतीनं करतात, त्यामुळं त्यांना हे शक्य झालं. साहेब, तुमची ट्रीटमेंट कशी कशी झाली सांगा.
ती ट्रीटमेंट ॲक्च्युली पहिल्या एक हप्ताभर मॉलिश झाली शरीराची, पूर्ण बॉडी मॉलिश.
बॉडी मसाज
हां, आणि त्याच्यानंतर मग औषधं चालू झाली.
औषधं सुरू झाली. नंतर शरीरामध्ये जे टॉक्सिन साठलेले होते पॅरालिसिससाठी ते थ्रू वॉमिटिंग आपण बाहेर काढले.
हां, ते बाहेर. हो.
पंचकर्म वमन ट्रीटमेंट केली आणि वमन केल्यानंतर परत 7 दिवस मसाज आणि स्टीम बाथ दिला आणि मसाज स्टीम बाथ देऊन परत आपण लूज मोशन्स दिले, म्हणजे शरीरामध्ये साठलेले जे टॉक्सिन्स होते ते एकदा उलटी वाटे आणि एकदा जुलाब वाटे बाहेर काढले. तर कसं आहे, पॅरालिसिसच्या पेशंटला गोल्डन आवर असतो तो पहिले, म्हणजे पॅरालिसिस झाल्यानंतर पहिला 1 महिना, 2 महिना, 3 महिना याच्यामध्ये जर पेशंट आणला तर पेशंट एकदम 100% बरा होतो. पण आपण त्यांना 1-1.5 वर्षानंतर सुद्धा, त्यांना पॅरालिसिस होऊन 1-1.5 वर्ष झालं, पण 1-1.5 वर्षानंतर सुद्धा त्यांच्या हातामध्ये बऱ्यापैकी चांगली इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. अजून त्यांची उत्तरोत्तर इम्प्रुव्हमेंट होणार आहे आणि इम्प्रुव्हमेंट.